महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनची तक्रार दाखल करण्यास टाळाटाळ, कुटुंब प्रमुखाची पायपीट व दमछाक. पोलीस प्रशासन सामान्य माणसाच्या रक्षणासाठी असतं, पण त्याच रक्षकांनी बेजबाबदारपणा केला तर सामान्य माणसाने न्याय मागण्यासाठी जायचं कुठं? ही घटना पाहून असा सवाल उपस्थित होतोय. कल्याणात चाललंय तरी काय? काही महिन्यांपूर्वी बदलापुरात घडलेली घटना आता त्यामागोमाग कल्याणमध्ये देखील काही दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. एवढं होऊन सुद्धा पोलीस प्रशासनाला जाग येत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. कल्याणमध्ये न्यायासाठी महात्मा फुले पोलीस स्टेशनला भटकणाऱ्या एका बापाची आपण व्यथा पाहणार आहोत. कारण पोलीस न्याय देतात म्हणून एक बाप न्यायासाठी महात्मा फुले पोलीस स्टेशनला गेला, मात्र त्याचा हा समज चुकीचा ठरला हे ह्या घटनेतून आपल्याला कळेलच. कशा प्रकारे पोलीस हे सामान्य जनतेला उडवाउडवीचे उत्तर देत त्यांची जबाबदारी झटकतात हे या घटनेनंतर सिद्ध होतंय. घटनेची सविस्तर हकीकत एका बापाकडूनच ऐकूयात. गणेश रघुनाथ पाटील हे कल्याणात आपल्या परिवारासोबत राहतात.
मी गणेश रघुनाथ पाटील, विश्वजित सोमन सेंट्रल परिधान शोरूम समोर मालमत्ता विभाग या बिल्डिंगमध्ये एक हजार पाच या रूममध्ये राहतो. आमच्या नियमित दिनचर्येप्रमाणे माझी छोटी मुलगी सहा वाजून पन्नास मिनिटांनी ही शाळेसाठी गेली. नंतर मी सात वाजून पस्तीस मिनिटांनी माझ्या काही कामानिमित्त मी देखील बाहेर गेलो. नंतर माझी मोठी मुलगी जी आहे ती कॉलेजनिमित्त साडेसात वाजता निघून गेली होती. नंतर माझ्या दिनचर्येप्रमाणे माझी पत्नी देखील साडे अकरा वाजता निघताना जी चावी आमच्या घराची होती ती बुटामध्ये टाकून बुटामध्ये ठेवून त्याच्यावर सॉक्स ठेवून ती ड्रॉवर लावून निघून गेली आणि पूर्ण दरवाजा हा पूर्ण बंदिस्त आहे किंवा पूर्ण व्यवस्थित बा लावला गेलेला आहे याची खात्री करूनच ती बाहेर पडली होती. माझ्या मिसेसने, माझ्या पत्नीने चावी ही जेव्हा बुटामध्ये ठेवली होती ही त्यांनी पूर्ण निरीक्षण केलं होतं, त्यांनी पाहणी केली होती आणि त्याला आमचं दिनचर्या पूर्ण माहिती असल्यामुळे त्यांनी त्याचा एक दहा भाग दहा पंधरा मिनिटं वाट पाहून आतमध्ये ती चावी घेऊन दरवाजा उघडला, आतमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश करताना अगोदरच त्यांनी फेस पॅक लावून पूर्ण आपलं जो काही तोंड होतं ते पूर्ण झाकलं होतं आणि आतमध्ये जेव्हा तो शिरला तेव्हा जेव्हा त्याला पकडलं म्हणजे माझी पूर्ण खात्री आहे की तो चोराच्या उद्देशाने, चोरी करण्याच्या उद्देशानेच आतमध्ये शिरला होता. आणि मला खात्री आहे की जर बायचान्स जर माझी मुलगी जेव्हा दीड वाजता येते आणि दीड वाजता आल्यानंतर हा प्रसंग जेव्हा ते अजून आलं असतं तर माझ्या मुलीवर कोणताही प्रकार घडू शकला असता, याला जबाबदार पोलीस स्टेशन राहिलं असतं का? हा जी व्यक्ती आहे.
ह्या व्यक्तीची आतमध्ये शिरून चोरी करण्याची मनसा होती की आणखी कोणती मनसा होती याचं मी खात्री देऊ शकत नाही, कारण माझी मुलगी बरोबर दीड वाजता शाळेतून येते आणि दीड वाजता शाळेत आल्यानंतर जर असा कोणत्या प्रकारचा जर माझ्या मुलीवर कोणता रेप अटेम्प्ट झाला असता तर याच्यावर कोण जबाब दिला असतं, कोणी पोलीस स्टेशनने त्याच्यावर उत्तर दिलं असतं का?
या घटनेनंतर हे लक्षात येतंय की पोलिसांच्या या बेजबाबदारपणामुळे सामान्य माणसाचा पोलीस प्रशासनावरचा विश्वास कसा उडत चाललाय. जर तो बाप त्यावेळी घरी गेला नसता तर त्याच्या मुलीबरोबर जो काही अनर्थ घडला असता अथवा त्याच्या घरात चोरी झाली असती तर त्याला जबाबदार कोण? कारण घरात घुसखोरी करणाऱ्या त्या मुलाची मंशा काय होती याचा तपास पोलीसच करू शकतात. विशेष म्हणजे कुटुंब प्रमुखालाच पोलीस अजून काही घडलेलं तर नाही ना अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचा आरोप देखील गणेश पाटील यांनी केला आहे. मग महात्मा फुले चौक पोलीस सांगा, काही होण्याची वाट बघणार आहात का आपण?
मी पोलीस स्टेशनला या संदर्भामध्ये मी विचारलं असता पोलीस स्टेशन हे झालं नाही ना, होणार झालं नाही ना आतापर्यंत, हा तर तुम्ही कशाला काळजी करता, अशा प्रकारची मला उडवाउडीची उत्तरं देऊन मला त्या ठिकाणून मला हकलून लावलं. हा जो काही सर्वेश पंडित गायकवाड माझ्या घरामध्ये शिरल्यानंतर तो जो ज्या उद्देशाने आतमध्ये शिरला होता, हे जर प्रकार जर माझ्या मुलीवर घडला असतं आणि हा प्रकार समजा इतर ठिकाणी कोणाच्यावर घडला असता आणि त्यावेळी जर जेव्हा कोणी न्याय मागायला गेलं असतं आणि जर न्याय मिळाला नसता तर अशा प्रकारचे पोलीस जर अशाच जर प्रकारचे जर जे काही हे जे काही चोर आहेत किंवा हे जे काही गुन्हेगार आहेत यांना जर पाठीशी घालून घालून जर आपली स्वतःची पोळी भाजत असतील आणि अशा प्रकारचं कृत्य करत असतील ते अशोभनीय आहे. त्याबरोबरच माझं तर पूर्ण मत आहे की हे जे काही चाललेला प्रकार आणि हे काही चाललेलं पोलीस पोलिसांचा प्रकार हा अक्षरशः गैरवर्तनीय आहे आणि मला तर पूर्ण खात्री आहे की या सर्व गोष्टीला हे पोलीसच जबाबदार आहेत आणि माझी म्हणजे पूर्णच खात्री आहे की माझी जर जर माझा जर कोणत्याही प्रकारचा एफ आय आर किंवा कुठल्या प्रकारचा हे जे काही नोंदवून घेत नाही यामागचा हे सर्व मला पूर्ण माझ्या डोळ्यासमोर दिसतंय, हे संपूर्ण काळ्या वेरा आहे, हे स्पष्ट होत आहे. माझ्या तपासासाठी मेजर पाठवले होते, साळुंके भाऊसाहेब म्हणून पाठवले होते. त्यांनी तपासणी केली. तपासणी केल्यानंतर मी त्यांना संपूर्ण इतिवृत्तांत पूर्णच त्या घटनेचा सर्व सांगितल्यानंतर नंतर त्यानंतर मला गोसावी साहेबांकडे पाठवण्यात आलं. गोसावी साहेबांनी मला देखील कोणत्याही प्रकारची म्हणजे जे काही या गुन्ह्यासंदर्भामध्ये जी काही माहिती हवी होती ती कोणत्याही प्रकारची त्यांनी दिली नाही मला आणि उडवाउडीची उत्तर पूर्ण देऊन तुमच्यावर हा प्रकार आतापर्यंत तुमच्या मुलीवर घडलाच नाही आहे ना, तर मी वारंवार सांगत होतो की ही माझी तेरा वर्षाची मुलगी आहे, ती बरोबर दीड वाजता येते आणि अशाच वेळी ह्या जर आतमध्ये जर, अ, आतमध्ये घुसून आणि त्याच्या, त्यांची जी माणसं होती, मनशा होती, ही कोणत्या पद्धतीची होती ही मी सांगू शकत नव्हतो. आणि जर हा प्रकार जर झाला असता तर हे जे काही समजा असणारे साळुंके म्हणा, अ, माझ्या याच्यासाठी, अ, म्हणजे तपासणीसाठी आलेले किंवा गोसावी जे काही निरीक्षण चौकशी करतात याला ते जबाबदार राहतील का, असं माझी पूर्ण माझा पूर्ण यांच्यावर, अ, माझा पूर्ण यांच्यावरचा या, अ, पोलीस प्रशासनावरचा विश्वास उडालेला आहे असं मी, अ, पूर्ण मी स्पष्ट सांगतोय.
सामान्य माणसाला रक्षकांकडूनच न्याय मिळत नसल्याने व त्यांचा पोलीस प्रशासनावरून अथवा सिस्टीमवरून विश्वास उडाल्याने नकळतच पीडित व्यक्ती बागी अथवा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळतात आणि गुन्हेगार बनतात. पोलीस यंत्रणा जर आपले काम चोख करत असतील तर मग अशा घटना या समाजात घडणारच नाहीत. त्यामुळेच कोणत्याही घटनेनंतर पोलिसांकडे न्याय मागण्यासाठी जावं का, हा प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात प्रश्न उपस्थित झालाय. महाराष्ट्र क्राईम स्पॉटने डीसीपी कार्यालयाशी संपर्क साधला असता परिमंडळ तीन येथे काम सुरू असल्यामुळे डीसीपी महोदय प्रतिक्रिया देण्यास उपलब्ध नसल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. या संदर्भात महाराष्ट्र क्राईम स्पॉटने सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनचे senior P I Dnyaneshwar Sable यांच्याकडे विचारणा केली. या घटनेची चौकशी सुरू असून त्या दोघांमध्ये परस्पर वाद असल्याचे सांगून पुढील तपास अथवा चौकशी सुरू असल्याचे सांगितले. आता पाहणे हेच आहे की ठाणे पोलीस आयुक्तालय यावर काय कारवाई करतात ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.